तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सुप्रभात सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ तर आपण स्टार्ट केलेला आहे आता. सकाळ सकाळी आंघोळ वगैरे करून सगळं रेडी झालो आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता चालू डायरेक्ट खाली. तर आत्ता खाली आलतो काम करायला, नाश्ता वगैरे करून सगळं झालेलं आहे. तर आत्ता खाली आलतो. तर ओंकार आणि दुर्गा आलेले आहेत. आता आपण जाऊ तिकडे डायरेक्ट, तिकडल्या शेडला चक्कर मारू आणि परत इकडे येऊ, कामाला बसू. तर आता रिअलमध्ये उन्हाळा चालू झाला असं वाटतंय, कारण की हवा एवढी सुटली आहे ना, आम्ही एक पण शेड नाही उघडलेलं. सगळे दरवाजे आणि सगळ्या खिडक्या आमच्या बंद आहेत. हवा एवढी की सगळ्या मूर्त्या उडू राहिल्यात, म्हणजे चटया वगैरे टाकत नाही तर सगळ्या उडू राहिल्यात, त्यामुळे सगळं आज बंद आहे. तर गाईस, तर आत्ता इथं काम चालू आहे व्हाईटिंगचं, तर मी तुम्हाला दाखवतो ती बघा. तर आत्ता इथं ओंकार आणि बावड्या दोघं व्हाईटिंग कर. तर हॅलो मित्रांनो, तर आत्ता माझं इथं व्हाईट भरायचं काम चालू आहे गणपतीच्या डोळ्यात. तर मी तुम्हाला पण दाखवतो व्हाईट भरते ते. तर इथं दुर्गा गाद्या देतोय आत्ता. तर बघा टाइम लॅप्समध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जी त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये पाहिली महाराजांची मूर्ती आपल्याकडे कलरिंगला आलती, तर ती मूर्ती आता आम्ही बॅक साईडला घेतलेली आहे. तर आत्ता तिथं घेतलेली आहे आणि इथं त्याचं काम चालू आहे आत्ता. तर बावड्या फिनिशिंग करतोय. त्या दिवशी मी केली, पण तरी पण चेक चाललेली आहे एकदा, कुठं काय राहिलंय का. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट फायनल रिझल्ट दाखवेन मूर्ती. तर फायनली मित्रांनो, मूर्तीला कलरचं काम सुरू झालेलं आहे आत्ता. तर सगळ्यात पहिले बेस कोट मारायचा आपल्याला व्हाईट. तर व्हाईटच्या नंतर ती मूर्ती कलरमध्ये करायची आपल्याला, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये नाही करायची. तर बघा.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
हो, निशान भगवे.
तर फायनली मित्रांनो, मूर्तीला आता दुसरा कोट पण झालेला आहे, बॉडी टोन झालेला आहे मूर्तीला. तर इथून पुढं मेन प्रोसेस चालू होईल आता.
तर फायनल मित्रांनो, जेवण वगैरे सगळं झालं. आत्ता <clears throat> जेवायला गेलो मी, ते जेवण करून आलो आणि इथं शेडिंग वगैरे सगळं झाले. बावडे शेडिंग करून गेला, ते जेवायला गेलं आणि मी खाली आलो आत्ता. तर हे पाहू शकता, महाराजांच्या मूर्तीला आपण शेडिंग वगैरे सगळं झालेलं आहे. हाताला पण केली एकदम बघा डिटेल्स इकडल्या हाताला, पाय वगैरे. आणि मूर्तीला वार्निश मारून सुद्धा झालेलं आहे आत्ता. तर वार्निश मारून झालंय, म्हणजे जे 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 मूर्तीमध्ये मेन काम होतं ना ते काम झालेलं आहे कलरचं. तर आता राहिलेलं आहे सगळं बेसिक काम राहिलेलं आहे आता. तर म्हणजे पेन काम संपले जवळपास. तर आता फक्त राहिले सोनेरी आणि महाराजांच्या अंगावरचे वस्त्र ते राहिलेत आणि जिरेटोप वगैरे ते राहिले थोडंफार. तर ते करीन आणि मग तुम्हाला डायरेक्ट दाखवतो फायनल रिझल्ट. तर फायनली मित्रांनो, सगळे शेले आणि जिरेटोप देऊन झालेला आहे. तर आता डायरेक्ट तुम्हाला मी दाखवतो गोल्डन आणि ते देतानी. तर चला. तर मित्रांनो, मी तुम्हाला जे सकाळी दाखवलं होतं तर ते खरं आहे. बघा, ही आत्ताशी उठून आलेली खाली, सकाळ धरून झोपली होती, आत्ताशी उठून आली ही खाली. तर बघा, मी खोटं नव्हतं दाखवलं तुम्हाला, काल पण दाखवलं होतं आणि आज पण दाखवलं नाही. रिअल गोष्ट आहे ती. अजून सुद्धा सुस्तावली, अजून सुद्धा झोपली, अजून उठलेली नाही ती. तर मित्रांनो, लुसी खाली येऊन फक्त अर्धा तास झालता, तर बघा परत झोपली ती. बघा, परत झोपली बघा मग. तर फायनल मित्रांनो, आपण महाराजांची मूर्ती घेतली होती कलरिंगला. तर मग अशी थोडं काम झालं होतं. तर आत्ता जवळपास तिचं 50% काम कंप्लीट झालेलं आहे. सगळं बावड्यानेच केलं आहे. तर लोड वगैरे सगळं झालेलं आहे तिचं गादी ती. आता त्यांनी सोनेर द्यायला सुरुवात केली मी, कारण की माझ्या तिकडे डोळ्याचं काम चालू आहे, त्यामुळं मी तिकडे आहे. जेव्हा त्याचं इथं होईन तेव्हा मी इथं येईन, मग ते तिकडे जाईन. तर बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आता परत एकदा. तर आत्ता दिवसभर बावड्यांनी महाराजांवर काम केलं, महाराजांच्या मूर्तीवर. तर आता त्याचं काम झालेलं आहे ते आणि तो गेलेला आहे तिकडं पलीकडं आणि मी पण तिकडलं सगळं काम उरकून डोळे वगैरे सगळं काढून इकडं आलेलो आहे मूर्तीकडं, कारण की ही मूर्ती आपल्याला उद्याची उद्या द्यायची आहे कोणत्या पण हालतमध्ये. तर आता ते जे त्यांनी जे सगळं काम बेसिक काम करून गेला, ते बेसिक म्हणजे 75% ते काम करून गेला आहे. तर आता काम राहिलेलं आहे डोळे, थोडंफार राहिले डोळे वगैरे आणि सिंहासन वगैरे पुसायचं काम राहिलेलं आहे, तर ते काम माझ्याकडे आहे. तर हे बघा, आत्ता जवळपास 75% मूर्तीचं काम झालेलं आहे आणि आता कामाची टाईम आलेला आहे माझा. तर हे सिंहासन वगैरे ते आहे, तर ते माझ्याकडं काम आहे, तर ते मी करतो आणि तर तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ.
हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
घोड नाही पाणीच पिन.
तर मित्रांनो, फायनली सिंहासनाला ब्रांच बनवून झालेला आहे. तर कसं वाटतंय नक्की सांगा एकदा कमेंटमध्ये, मला पण कळेल नेमकं. तर कॉपर वगैरे सगळं, ब्रांच वगैरे सगळं झालेलं आहे, सिंहासन पुसून सगळं वगैरे झालंय. तर आता मी तर मित्रांनो, तर आज थांबू इथेच. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मूर्तीला पूर्ण नाही कलर केलं, 75% कलर केलं, हे पण थोडं काम केलं. पण उद्या आज रात्र होती, त्यामुळे मला काही डोळ्याचं काम करता आलं नाही. तर मी सकाळी उठल्यानंतर उद्या माझा 12वीचा पेपर आहे, तो पण मी व्लॉग टाकणार आहे. तर मी आज उद्या सकाळी उठला तर व्लॉगमध्ये येईनच नेमकं मी डोळे कसे काढतो, तर ते पण बघा तुम्ही. तर भेटू उद्याच, तोपर्यंत बाय बाय.